अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तम असं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामींचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. हा पितृ पंधरवडा पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत पितृ पंधरवडा म्हणजे पितृंना आपण जेवू घालतो, महाळ घालतो, पितृंची सेवा करतो. तर ह्या पितृ पंधरवड्यात गुरुपुष्यामृत योग जो आहे तो आज आहे गुरुवार आणि आज गुरुपुष्यामृत आहे. गुरुपुष्यामृतला आपण सोनं खरेदी करतो. तर हा गुरुपुष्यामृत योग जो आहे ह्या गुरुपुष्यामृतपासून चोवीस दिवस तुम्हाला अशी एक सेवा करायची आहे. त्या सेवेमुळं तुम्हाला धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य प्राप्ती, घरामध्ये सुख, शांती, समाधान, ज्या काय गोष्टी तुम्हाला पाहिजेत चांगल्या त्या सगळ्या मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा कशी करायची आणि ही सेवा करत असताना तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तो आज रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटापासून ते उद्या शुक्रवार सकाळी सहा वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे ही सेवा तुम्हाला आज पहिल्या दिवशी रात्री अकरा चौतीस नंतर क-, सुरुवात करायची आणि उद्यापासून तुम्ही सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ म्हणजे प्रदोषकाळी सहा ते सात वेळेत करायची आहे. ही चोवीस दिवस जी सेवा आहे ती तुम्ही तुमच्या भाड्याच्या घरात राहत असाल तिथं केली तर चालेल, स्वतःच्या घरात राहत असाल तिथं केली तर चालेल, पण तुमच्या माहेरी तुम्ही जाऊन ही सेवा करायची नाही. स्त्रियांनी, पुरुषांनी, दादा दीदी कोणीही सेवा करू शकतं. सुतक असेल तर ही सेवा करायची नाही. विटाळ असेल तर तुम्ही पतीला किंवा मुलांकडून ही सेवा सुरू करून घेऊ शकता. नंतर तुम्ही पाच दिवसांनी तुम्ही ती सेवा पुढे चालू ठेवू शकता. सेवा काय आहे तर बारा वातीचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ह्या वाती कशा लावायच्या आणि काय म्हणायचं हे सांगणार आहे. चांदीचं निरांजन तुमच्याकडे असेल तर खूप चांगलं. जर तुमच्याकडे चांदीचं निरांजन असेल, स्टीलचं असेल, पितळेचं असेल, मातीचं असेल, कणकेचं चालेल. पण तुम्ही ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी आज चांदीची एक निरांजन आणून ठेवा आणि त्यात सेवा करू शकता. ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी ह्या वर्षी सेवा करायला सुरू करा. तुम्हाला पुढच्या वर्षी नक्की लक्ष्मी प्राप्ती होऊन तुमच्या घरामध्ये चांदीचा दिवा येईल आणि तुम्ही पुढच्या वर्षी चांदीची निरांजनमध्ये सेवा करू शकाल. फक्त मनापासून सेवा करणं हे ह्या मागचा हेतू आहे. प्रत्येक मा-, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला चांदीचाच दिवा पाहिजे असं नाहीये, पण असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही मनापासून ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. ही सेवा जी आहे ती आज सायंकाळी सं-, साडे अकरा, अकरा चौतीस नंतर करायची आहे. आज आहे गुरुवार. एक तुपाचं निरंजन स्वच्छ घासलेलं धुतलेलं घ्यायचं. समजा तुमच्याकडे तुपाचं निरंजन असेल, पितळेचं घ्या, स्टीलचं घ्या, मातीचं घ्या किंवा कणकेचा बनवून घ्या.
निरांजन लावण्यापूर्वी तुम्ही स्वच्छ हातपाय धुवायचे, कपडे बदलायचे, धुतलेले कपडे घालायचे, देवघरामध्ये बसायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. एक फुलवात घ्यायची. फुलवात बाजारामध्ये मिळतात. समजा तुम्हाला जर फुलवाती तुपातल्या मिळाल्या तर त्या तुम्ही आणून ठेवा, नसेल तर तुम्ही एक तुपाचा डबा आणू शकता किंवा तुम्ही <clears throat> तुपात शुद्ध गाईचं तूप घरगुती मिळत असेल तिथं घेऊ शकता. हे तूप आणून ठेवायचं आणि ही सेवा होईपर्यंत तो दिवा राहील अशा पद्धतीनं तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही माता लक्ष्मीला, विष्णू ल विष्णूंना, कुलदैवत कुलदेवीला आणि तुमच्या वास्तुदेवतेला प्रार्थना करायची, माझ्या घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर, संपत्ती, आरोग्य सगळं मिळालेलं आहे. पॉझिटिव्ह बोलायचं. फुलवात प्रज्वलित केल्यानंतर हे बोलायचं. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा श्रीसूक्त फलश्रुतीसह एकदा म्हणायचं, गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा, विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा, लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा आणि त्यानंतर लक्ष्मी अष्टकम हे एक वेळ म्हणायचं आणि एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करायचा. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदैवत, कुलदेवी, माता लक्ष्मी, विष्णू देवता, सॉरी एक त्यामध्ये राहिलं, श्रीसूक्त झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं, गायत्री मंत्र म्हणायचं, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं. मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे तुम्हाला काय काय ओळीनं म्हणायचं ते, हे सगळं म्हणायचं. आणि नंतर तुम्ही कुलदैवत, कुलदेवी माता, विष्णू लक्ष्मीला प्रार्थना करायची, ही जी माझी सेवा मी आज केली ही सेवा तुम्ही मान्य करून घ्या आणि आम्हाला आमच्या सेवेचं फळ लवकर द्या. चोवीस दिवसाची सेवा आहे. बघा, आज गुरुवार, आज रात्री बारा साडे अकरा म्हणजे अकरा चौतीस नंतर तुम्ही दिवा लावला, उद्या शुक्रवार दोन वाती लावायच्या, ती शनिवारी तीन वाती लावायच्या, रविवारी चार, सोमवारी पाच, मंगळवारी सहा, बुधवारी सात, गुरुवारी आठ, शुक्रवारी नऊ, शनिवारी दहा, रविवारी अकरा, सोमवारी बारा आणि मंगळवारी परत बारा, बुधवारी अकरा, गुरुवारी दहा, म्हणजे एक पासून बारापर्यंत चढता क्रम. आणि परत बारा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बारा लावायचे आणि बारापासून उतरता क्रम म्हणजे बारा, अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक अशी ही चोवीस दिवसाची सेवा तुम्ही चोवीस दिवस करायची आहे.
ही सेवा केल्यानंतर तुम्ही बाहेर परान्न खायचं नाही. परान्न जे आहे ते तुम्ही कटाक्षानं पाळायचं. तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करा. घरामध्ये कामवाली असेल तर तिच्याकडून स्वयंपाक न करता तुम्ही स्वतः करा, कारण त्यामध्ये आपण जे करत असतो ते शुद्ध मनानं नामस्मरण करत असतो. कामवाली बायका पगार देऊन आपण करत असतो. एखादी दुसरी एक्स्ट्रा जेवण भाकरी चपाती बनवायला सांगितलं तर त्यांना आपण त्या बदल्यात मजुरी किंवा वेतन देतो किंवा पैसे देतो. ते न करता तुम्ही स्वतः चोवीस दिवस जेवण बनवून स्वतः परान्न न खाता घरातलं अन्न खा. बाहेर एखाद्या दिवशी हॉटेलमध्ये खाल्ला तर चालेल, नॉनव्हेज खायचं नाही. हे सगळे नियम पाळून तुम्ही चोवीस दिवसाची सेवा करा, नक्की तुम्हाला ह्या सेवेचं फळ मिळेलच. सेवा कशी करायची तुमच्या लक्षात आलं का? चोवीस दिवस चढता क्रम बारावाती, बारावाती झाल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी बारावाती आणि उतरता क्रम बारावाती, अशा तुम्ही चोवीस दिवसाच्या ह्या बारावातीचा उपाय करा, नक्की तुम्हाला फळ मिळेल. हे वात लावल्यानंतर संपूर्ण सेवा होईपर्यंत दिवा राहिला पाहिजे याची काळजी घ्या. पहिल्यांदा श्रीसूक्त फलश्रुतीसह, दुसऱ्यांदा व्यंकटेश स्तोत्र, तिसऱ्यांदा गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी अष्टकम आणि श्री स्वामी समर्थांचा जप. हे सगळं तुम्ही चोवीस दिवस करा. च्या चोवीस दिवसात तुम्हाला नक्की तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. मी हे म्हणत नाही की तुम्ही काम करू नका, तुम्ही ही सेवाच फक्त करा, सेवा केल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील असं नाही आहे. तुम्ही ज्या सेवा करणार आहे त्याबरोबर तुम्हाला काम करायचं आहे, कष्ट करायचं आहे, मेहनत करायची आहे. काम, मेहनत आणि कष्ट करणार आहे त्या जोडीला ह्या सेवा केल्यानंतर तुम्हाला त्याचं फळ मिळेल. दे हरी पलंगावरी कधीच नसतं. काम केल्यावरच तुम्हाला पैसा मिळतो. जो तुम्ही काम करता, जे कष्ट करता, जी मेहनत करता त्यातून जास्त पैसा मिळून तुमच्या घरामध्ये वाढण्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय आजपासून तुम्ही नक्की करा. आज दिवसभरात, रात्री जरी गुरुपुष्यामृत योग असेल तर दिवसभरात आज तुम्ही सोनं खरेदी केला तरी चालू शकतं. पुष्या गुरुपुष्यामृत आहे, एखाद्याला गरीबाला एखादं <clears throat> वस्त्र दान केला तरी चालतं, एखाद्याला आज जेवण जरी दान केला तरी चालतं. त्याचंसुद्धा फळ तुम्हाला पितृंच्या आशीर्वादातून मिळतं. हा उपाय नक्की करा आणि सगळ्यांना लवकर त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ द्या असं मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम प्रोत्साहन माझ्यावरती आहे. तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करता माझ्या व्हिडिओला. असेच नवीन कोणी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा डेली व्लॉग सीमंतिनी गरुड म्हणून जे रेग्युलरचं व्हिडिओ आहे त्यालाही तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.